मा कुष्मांडा देवी संपूर्ण माहिती. देवी कुष्मांडा कोण आहेत? नवरात्रीतील चौथ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीचं नाव आहे मा कुष्मांडा. त्या दुर्गा देवीचं चौथा अवतार मानला जातो. कु म्हणजे थोडेसे उष्म म्हणजे ऊर्जा, ताप व अंड म्हणजे ब्रह्मांड. म्हणजेच जिने थोड्याशा ऊर्जेने संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती केली अशा देवीला कुष्मांडा देवी असं म्हणतात. देवी कुष्मांडा यांना अष्टभुजा देवी असे देखील म्हटले जाते. त्यांच्या आठ भुजा आहेत. त्या प्रत्येक हातात विविध आयुध किंवा प्रतिका आहेत. कमंडलू, धनुष्य, बाण, कमळ, अमृतकुंभ, चक्र, गदा आणि जपमाळ. त्या सिंहासन आरूढ असतात, जो त्यांचे पराक्रम आणि धैर्य दर्शवतो. त्यांच्या चेहऱ्यावर स्मित हसू असते. यामुळेच ब्रह्मांड निर्माण झाला असे देखील मानले जाते. एक वेळ अशी होती की संपूर्ण सृष्टी अंधारात होती. काहीच अस्तित्वात नव्हते, ना सूर्य, ना चंद्र, ना तारे, ना पृथ्वी. तेव्हा एक तेजस्वी दिव्य स्त्री प्रकट झाली. तीच होती कुष्मांडा देवी. त्या देवीने हलकेशी स्मितहास्य केलं, हसू आलं आणि त्या हास्याच्या उष्णतेतून संपूर्ण ब्रह्मांडाची निर्मिती देखील झाली. तिने सूर्यलोक, ग्रह, तारे, वायू, अग्नी, जल, सजीव आणि निर्जीव यांची निर्मिती देखील केली. म्हणून त्यांना सृष्टीची आदिशक्ती देखील मानले जाते. त्या संपूर्ण ब्रह्मांडात ऊर्जा व प्राण फुंकणाऱ्या शक्तीचे रूप आहेत. देवी कुष्मांडा यांची उपासना का करावी? त्या सृष्टीच्या निर्मात्या आहेत, म्हणून त्यांची पूजा केल्याने जीवनात नवे आरंभ, सकारात्मक ऊर्जा व तेज प्राप्त होते. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी जीवनात संतुलन, धैर्य व साहस यासाठी उपासक देवी कुष्मांडा यांची उपासना करतात. अंधारातून प्रकाशाकडे नेणारी ही शक्ती असल्याने ती दुःख, रोग आणि चिंता देखील दूर करते. देवी कुष्मांडा यांची पूजा कशी करावी? स्वच्छ स्नान करून पूजास्थळी देवीचे चित्र किंवा मूर्ती स्थापन करा. पिवळ्या फुलांनी व वस्त्रांनी सजावट करा, कारण आजचा शुभ रंग पिवळा हळदीसारखा असतो. घरी दिवा लावा. तुपाचा दिवा विशेष शुभ. देवीला नैवेद्य अर्पण करा. खास करून पाणी, फळ, संत्री, केळी, खीर, हळद, कुंकू, पिवळे फुलं, अक्षदा, काही ठिकाणी शुद्ध घी घीचा देखील नैवेद्य दिला जातो. मंत्राचा जप कोणत्या करावा? ओम देवी कुष्मांडाय नमः या मंत्राचा जप केल्याने आयुष्य सुखी, आरोगी आणि धनवान बनायला मदत होते. कुष्मांडा देवी ही सूर्यलोकात निवास करणारी एकमेव देवी मानली जाते. त्या इतक्या तेजस्वी आहेत की त्या सूर्याच्या मध्यभागी देखील राहू शकतात. त्यामुळे त्यांना सूर्यशक्तीची अधिष्ठात्री देवी असेही म्हणतात. त्यांच्या कृपेने सूर्य तेजाने झळकत असतो. रोज सकाळी सूर्याच्या प्रकाशात बसून देवीचा जप केल्याने मनशांती, एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढायला मदत होते. एखाद्याच्या आयुष्यात जेव्हा सगळं बंद वाटतं, दिशा दिसत नाही, तेव्हा कुष्मांडा देवीची साधना केली जाते. ती नवीन ऊर्जा, नव आरंभ आणि स्वतःवरचा विश्वास देतात.
तुमचं जीवन जरी काळोखात असेल तरी एक स्मित हास्य तुमच्या जगात प्रकाश निर्माण करू शकतं. हाच संदेश आहे कुष्मांडा देवीचा. जो तिच्या उपासनेने जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवतो त्याचं आयुष्य तेजस्वी होतं. त्यांच्या तुम्हाला ही कुष्मांडा देवीची माहिती कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय कुष्मांडा देवी.